भाजप आमदार सुधीर मुनगंटीवारांची नाराजी अद्याप दूर झाल्याचं दिसत नाहीये, कारण त्यांनी आज पुन्हा सरकारला घरचा आहेर दिलाय. वीज जोडणीच्या मुद्द्यावरून मुनगंटीवारांनी सरकारवर ताशेरे ओढलेत. नवी वीज कनेक्शन मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना सोलर पंप घ्या म्हणून आग्रह कशासाठी, असा सवाल मुनगंटीवारांनी केलाय. तर या संदर्भात बैठक बोलावून योग्य कारवाई करू, असं ऊर्जा मंत्री मेघना बोर्डीकर यांनी म्हटलंय.
आमच्याकडे हे गरीब आहे ना, एक पीक घेणारे शेतकरी मॅक्झिमम आहे, धानाचं पाणी लागतं. तुम्ही काय म्हणताय, नाही नाही तुम्हाला सोलार पंपच घेतला पाहिजे, तो नादुरुस्त जागा तर मरा. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक पाठवले. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये 47,197 पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतोय, हे पेंडिंग आहे. एजी पंप देणं अनिवार्य आहे, तिथं द्यावं लागतं ना. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मग आपला विधान भवन का सोलारवर नाही केलं?
जे सोलार पंप विदर्भ आणि मराठवाडा सोडून इतर भागामध्ये त्यांना एजी कनेक्शन दिलेलं आहे, तर ह्याची पण चौकशी होईल. एजी पंपशिवाय पर्याय नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आपण बैठक लावून सकारात्मक असा निर्णय त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची बैठक लावू आणि मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांच्या आणि खास चंद्रपूरमधल्या शेतकऱ्यांच्यासाठी एजी कनेक्शन कसं देता येईल यासाठी आपण बैठक लावू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.